सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरात नेहमी कटकटी होत असतील, भांडणं होत असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरावर नेहमी कुणाची ना कुणाची तरी अगदी नजर ही लागलेलीच असते. म्हणजे चांगलं काही करायला गेलो की अगदी करायला चांगलं जातो आणि काहीतरी वाईटच होतं किंवा घरात लहान सहान गोष्टीवरून अगदी मोठमोठाले वाद होत राहतात. कधी लहान लहान गोष्टीतून कटकटी होत असतात, तर कधी घरातली व्यक्ती जी करती व्यक्ती असते ती नेहमीच आजारी होत असते आणि त्यामुळे घरातले सर्वच लोक डिस्टर्ब होतात किंवा अगदी असं वाटत असते की हे घर सोडून कुठेतरी बाहेर निघून जावं, पण ह्या घरात राहू नये. किंवा घरात अगदी घ घरात आपण ज्या वेळेला काही क्षण असं बसतो आणि बसल्याच्या नंतर असं वाटतं की ह्या घरातून निघून जाऊ, घराचं काहीतरी बरं वाईट करू, आपलं स्वतःचं काहीतरी ग बरं वाईट करू किंवा घरात अस्थिरता वाटणे म्हणजे घरात थांबू नये, नेहमी बाहेर जाऊ वाट वाटतं किंवा घरातल्या लोकांशी नेहमी काहीतरी वादविवाद होतात आणि बाहेरच्या लोकांबरोबर मात्र गोड बोलून राहतात. अशा ज्या गोष्टी होत असतात, जिथे ज्या घरात अशा सर्व काही गोष्टी होत असतात त्या घरात खूप सारी नजरबाधा असते, त्याचबरोबर खूप सारी निगेटिव्हिटी असते. आता ही निगेटिव्हिटी येते कुठून? बऱ्याच लोकांना मी पाहते, अगदी सुशिक्षित लोक आहेत, परंतु त्या घरचे जे लोक आहेत, जे कर्ते पुरुष आहेत, ते काय करतात, बाहेरून येतात, बाहेरच्या ज्या चपला आहेत, बुटं आहेत ते घरात आणतात. आता मला सांगा, आपण ज्या वेळेला बाहेर जातो त्यावेळेला घरात बाहेरचे शूज घालून येतो त्यावेळेला बाहेरची घाण तर घरात येतेच, ही एक गोष्ट झाली. त्याचबरोबर घरातली घरात बाहेरची निगेटिव्हिटीसुद्धा येते. आता बाहेर माहिती नाही कुठले वा कसं वातावरण असतो, कसं वातावरण नसतो, खाली रस्त्यात काय पडलेलं असतो, कुणी काय टाकलेलं असतं, काय नाही, कोणी काय मूळ म्हणजे जे पण काही असेल ते टाकलेलं असेल आणि तुम्ही ते ओलांडता, त्यानंतर घरी येता, तर त्या सर्व काही निगेटिव्ह ऊर्जा आपण आपल्या चपलांबरोबर घरात आणतो. ही पहिली गोष्ट. आता आपण ज्यावेळेला घरातल्या काही चांगल्या गोष्टी घडवण्याचा विचार करतो, चांगल्या गोष्टी घेण्याचा विचार करतो, त्यावेळेला त्या काही गोष्टी घेता येत नाही किंवा चांगल्या गोष्टी घरात घडत नसतात, घरात आनंदाचं वातावरण होत नसतो. आनंद जरी कितीही असेल तरी पण तो आनंद साजरा करता येत नाही, त्यात काहीतरी बाधा येते आणि घरातलं वातावरण खराब होतो. असं का होते? तर बघा, काही वेळेला आजूबाजूला काही अशा व्यक्ती असतात त्या आपल्याबरोबर अतिशय गोड बोलतात. अगदी आपल्याला वाटतं ही व्यक्ती माझ्याबरोबर कधीही वाईट वागू शकत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुमच्याशी अतिशय गोड बोलते, अगदी साखरेसारखी बोलते, ती व्यक्ती कधी कधी आपल्या पाठीमागे आपली बुराई किंवा आपल्या प्रत्येक गोष्टीवर नजर ही ठेवून असू शकते. आता नजर ही गोडही असते आणि वाईटही असते, म्हणजे काय, चांगलीसुद्धा आणि वाईटसुद्धा. आईची नजर ही गोड नजर म्हटली जाते आणि बाहेरची जी न बाहेरच्यांची जी नजर असते ती गोड नसते, तर ती बाधा असते आपल्याला लागली. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी जर का तुमच्या घरात घडत असतील तर त्या गोष्टी अगदी मुळापासून आपल्याला दूर करायच्या. त्यासाठी काय करायचं, आता घरात खूप सारी निगेटिव्हिटी आहे, घरात नेहमी काहीतरी कटकटी भांडणं होतात, लहान सहान गोष्टीतून कटकटी होतात, नेहमी काही काहीतरी बाधा होत असते, नजर बाधा लागलेली आहे, नजर लहान मुलांना नजर लागत असते. अशा वेळेला काय करायचं, अशा वेळेला आपण संध्याकाळी रोज दिवा लावतो, त्यावेळेला देवाजवळ दिवा लावतो त्यावेळेला त्या दिव्यात आपल्याला एक लवंग घालायची आहे जी पूर्ण फुलवाली असेल. हा प्रयोग तुम्ही एकवीस दिवस एक्केचाळीस दिवस रोजच्या रोज करू शकता. लवंग हे घरातली निगेटिव्हिटी किंवा लागलेली बाधा, नजर बाधा हे सर्व काही दूर करण्याचं काम लवंग करत असते. आता पुढे काय करायचं, रोज सकाळी ही लवंग काढून एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची. असं नित्यनियम रोज करायचं जोपर्यंत तुम्हाला घरात शांतता वाटत नाही तोपर्यंत. आता घरात लक्ष्मी स्थिर होत नाही, काय करायचं, घ-, घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग उघडत नाही, आलेली लक्ष्मी स्थिर होत नाही, त्यासाठी काय करायचं, रोज संध्याकाळी ज्या वेळेला तुम्ही दिवा प्रज्वलित करता आपल्या देवघरात त्यावेळेला चिमूटभर हळद त्या दिव्यात घालायची आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा. हा सुद्धा उपाय तुम्ही जोपर्यंत आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होत नाही किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होत नाही तोपर्यंत रोजच्या रोज करू शकता. हे दोन्ही उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत, परंतु सर्व काही करण्यासाठी मिळविण्यासाठी कर्म आणि कष्ट खूप महत्त्वाचे असतात. आजचे छोटे छोटे उपाय तुम्हाला नक्की कळले असतील, ज्याने तुमच्या घरातली निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल, पैसे भरपूर. त्यासाठी कर्म आणि कष्ट अतिशय महत्त्वाचे आहेत. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर.